कोकणात मान्सूनसाठी कोकण रेल्वे प्रशासन सतर्क झालं आहे. कोकण रेल्वे मार्गावर असणाऱ्या चाळीस संवेदनशील ठिकाणी चोवीस तास गस्त घालण्यात येणार आहे. यासाठी सहाशे छत्तीस प्रशिक्षित कर्मचारी नेमण्यात आल्याची माहिती कोकण रेल्वेचे व्यवस्थापकीय संचालक संतोष कुमार झा आणि मुख्य जनसंपर्क अधिकारी गिरीश करंदीकर यांनी दिली आहे. कोकण रेल्वेचे पावसाळी वेळापत्रक पंधरा जूनपासून लागू होत आहे. तसंच मुसळधार पावसामुळे रेल्वेचा वेग ताशी चाळीस किलोमीटरने कमी करण्याच्या सूचना लोको पायलट्सना देण्यात आल्याचं सांगण्यात आलं आहे. तसंच अतिवृष्टीत कोकण रेल्वे मार्गावरती प्रवाशांची गैरसोय होऊ नये यासाठी देखभाल दुरुस्तीवरती भर देण्यात आला आहे. दऱ्याखोऱ्यातून जाणाऱ्या रेल्वे मार्गाशेजारील पाणी निचरा होण्यासाठीची गटारं स्वच्छ करण्यात येत आहेत. लोको पायलट आणि गार्डना वॉकी टॉकी दिलेले आहेत. सर्व रेल्वे स्थानकांवरती पंचवीस वॅटचे व्ही एच एफ सेट असून त्याद्वारे ट्रेन क्रू आणि स्टेशन मास्टर यांच्यामध्ये सतत संवाद ठेवता येतो. आपत्कालीन परिस्थितीत patrolman, watchman, loco pilot, guard आणि नियंत्रण कार्यालयासह इतर फील्ड देखभाल कर्मचाऱ्यांमध्ये तत्काळ संपर्क साधण्यासाठी दर एक किलोमीटर अंतरावरती आपत्कालीन संप्रेषण सॉकेट बसवलेले आहेत. मुसळधार पावसामुळे कमी दृश्यमानता असल्यास ट्रेनचा वेग ताशी चाळीस किलोमीटर कमी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.